चला तर आजची रेसिपी आहे आपली मुळ्याचं बेसन. आज आपण मुळ्याचं बेसन बनवणार आहोत. तर मुळ्याचं बेसन बनवण्यासाठी सर्वप्रथम मी इथे दोन मध्यम आकाराचे मुळे घेतलेले आहेत. मुळे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता या मुळ्यांची आपण साल काढून यांना छान किसून घेऊया. तर सर्वप्रथम आपण आधी याची साल काढून घेऊ आणि हे किसल्यानंतर या मुळ्यातलं जे पाणी असतं ते आपण पिळून काढून घेणार आहोत. तर बघा इथे किसून आपला मुळा रेडी आहे. आता यातलं जेवढं पण पाणी असेल या मुळ्यातलं ते आपण हाताने स्वच्छ छान असं पिळून काढून घेऊया किंवा कपड्याच्या साहाय्याने सुद्धा तुम्ही हे पाणी पिळून काढून घेऊ शकतात. तर बघा अशा पद्धतीने मी या मुळ्यातलं सगळं पाणी काढून घेतलेलं आहे. आता गॅस चालू करायचा आहे आणि त्यावर आपण कढई चढवून घेणार आहोत. या कढईमध्ये मी एक दोन ते तीन उगळ्या तेल घातलेलं आहे. आता यामध्ये मी थोडंसं जिरं घातलेलं आहे. इथे जी लाल सुकी मिरची असते ती मिक्सरमधून फिरवून लसण जी लसण जिरे आणि ही सुकी मिरची मी कुटून घेतलेली आहे खलबत्त्यामध्ये छान. आता ही मिरची आपण तेलात घातलेली आहे लसणाची, थोडंसं हळद घातलेली आहे. आता लगेच हा जो मुळ्याचा गोळा होता पाणी काढून घेतलेला हा आपण यात घालून घेणार आहोत, किसलेला मुळा, आणि याला छान परतून घ्यायचा आहे. इथे तुम्हाला ह्या सुक्या लाल मिरचीचा वापर नसेल करायचा तर तुम्ही लाल तिखटाचा सुद्धा वापर करू शकता, दळलेल्या लाल तिखटाचा. पण अशा पद्धतीने या मुळ्याच्या बेसनाला अतिशय सुंदर अशी चव येते. आता याला परतून घेतल्यानंतर ह्यावर थोडंसं चवीनुसार मीठ घालून घेणार आहे आणि थोडंसं लाल तिखटसुद्धा मी इथे वापरणार आहे. आता याला पुन्हा छान असं एकत्रित करून सुकं बेसन आपण यावर असं भुरभुरून घेऊ. सुकं बेसन भुरभुरून घेतल्यानंतर याला एक पाच मिनटं आपल्याला छान वाफ येऊ द्यायची आहे, म्हणजे मुळ्यालाही पाणी सुटेल आणि जे भुरभुरून घेतलेलं बेसन आहे आपण याच्यावरती ते सुद्धा या मुळ्याच्या मिश्रणामध्ये एकत्रित होईल. तर इथे मी दोन ते तीन चमचे मोठ्या चमच्याने बेसनाचा वापर केलेला आहे, दोन ते तीन चमचे बेसन. अशा पद्धतीने हे बेसन टाकून यावर आपण झाकण ठेवून देणार आहोत. झाकण ठेवल्यानंतर ह्याला आपोआपच पाणी सुटेल आणि हे बेसन या मुळ्याच्या मिश्रणामध्ये छान एकत्रित होऊन जाईल. तर इथे मी झाकण झाकण ठेवून एक पाच मिनिटाची वाफ काढून घेणार आहे. तर बघा पाच मिनटं आपले झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने हे बेसन यात बऱ्यापैकी एकत्रित झालेलं आहे. आता जे सुक्कं राहिलेलं बेसन आहे ते आपण यात छान असं चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेऊ.
आणि छान मिक्स केल्यानंतर पुन्हा एक दहा मिनटं आपल्याला याची एक वाफ काढून घ्यायची आहे. म्हणजे दहा मिनटात आपलं बेसन हे छान बनवून रेडी होईल. तर बघा, एक दहा मिनटं आपले झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता आपलं मुळ्याचं बेसन अतिशय सोप्या पद्धतीने बनवून रेडी झालेलं आहे. तर बघा, अशा पद्धतीने हे बेसन आपल्या हाताला चिकट लागत नाही आहे, याचा अर्थ हे बेसन छान असं झालेलं आहे. यात आपल्याला कुठल्याच प्रकारे पाण्याचा वापर करायचा नाही आहे. अशा पद्धतीने आपलं झटपट असं हे मुळ्याचं बेसन बनवून रेडी झालेलं आहे.